Shriswami Vishvasandesh एक सांस्कृतिक चळवळ या त्रैमासिकातील परमपूज्य श्री स्वामी स्वरूप सद्गुरू लाटकर काकांच्या अमृत दिव्यवाणीद्वारा प्रकट झालेल्या प्रबोधनाचा मराठी अनुवाद सादर होत आहे. विषय श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र. पुष्प दुसरं. सादरकर्त्या Vaishali Khole. गोदातटी असलेल्या पिठापुरात त्यांनी अप्पुल राजू आणि सुमतीच्या घरी जन्म घेतला. गुरुकार्य चालवलं. सुमती एक आदिमाता होती, एक पतिव्रता होती. पत्नीधर्म, आतिथ्य धर्म दक्षतेने आचरत होती. अप्पुल राजू शर्मा नेहमी दत्त उपासना अनुष्ठानात मग्न असत. पिठापूर येथे त्रेतायुगात भारद्वाज ऋषींनी मोठं अनुष्ठान केलं होतं. कलियुगात प्रभू दत्तात्रेयांचं आगमन होण्याचे संकेत त्रेतायुगात मिळाले होते. यापूर्वी महर्षी गौतमांनी गोदावरी अर्थात गौतमीच्या प्रकटीकरणासाठी हजारो वर्ष तप केलं होतं. त्यामुळे शिवशंभो प्रसन्न झाले होते. त्यांच्या जटेतून प्रत्यक्ष गंगा गोदावरी रूपानं प्रकट झाली होती. गोदावरी ब्रह्मगिरी स्थानावर प्रकट झाली. अनेक स्थानांना पवित्र करत शेवटी पिठापूर येथे सागरास मिळाली. सद्गुरूंना या स्थानाचं अनंत काळापासून आकर्षण होतं. दत्तप्रभू अनंत काळापासून काशी क्षेत्रात जान्हवीच्या पवित्र जलानं स्नान करत होते. तेच जल गोदावरीच्या मुखस्थानी पिठापूरला प्राप्त झालं होतं. त्रेतायुगात भारद्वाज ऋषींनी याच जलात स्नान करून याच पाण्यात तप केल्यामुळे त्रयमूर्ती दत्तात्रय प्रसन्न होऊन प्रकट झाले होते. त्यांनी असा आशीर्वाद दिला होता की कलियुगात या स्थानावर ते निश्चितच प्रकट होतील. ह्याप्रमाणे त्यांचं आगमन होऊन ते गोदावरीत योग निद्रा घेण्यासाठी मूर्तिरूप होऊन सुमती अप्पुल राजू यांच्या घरी प्रकट झाले. एकदा शृंगेरी पीठाचे शंकराचार्य तेथे आले होते. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ फक्त 2 वर्षांचे होते, पण त्यांची वाणी फार ओजस्वी होती. त्यांनी विद्यारण्य शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांना स्पष्टपणे सांगितलं की गुरुतत्व गोदावरीच्या पात्रात योगनिद्रेत आहे.
यावर श्रद्धा ठेवून सर्वांनी गोदापात्रात खूप शोध घेतला. तेव्हा त्रयमूर्ती दत्तात्रयांची प्रसन्न मूर्ती नदीत सापडली. सर्वांनी ती पाहिली तेव्हा ती श्रीपाद श्री वल्लभांसारखी दिसू लागली. तिची प्रतिस्थापना पिठापुरात केली. त्यामुळे श्रीपाद श्री वल्लभ हेच प्रत्यक्ष गुरुतत्व आहे हे सिद्ध झालं. त्यानंतर श्रीवल्लभांनी विद्यारण्य स्वामींना दक्षिण देशात वेद, वेदांत, शास्त्र, संस्कृती प्रस्थापित करण्याचा आदेश दिला. हरिहर बुक्कराय यांच्या राज्यात शासन करण्यासाठी तेथे जाण्याचा आदेश दिला. ते भावी घटनांविषयी सांगू लागलेले पाहून सर्वांना फार आश्चर्य वाटलं. अशा प्रकारे हा बालक सिद्ध सत्यवाणी प्रसृत करीत होता. मोठ्या मोठ्या विद्वानांना त्यांच्या सर्व शंकांची उत्तरे याच्या दिव्य वाणीतून मिळत असत. सातव्या वर्षी श्रीपाद श्री वल्लभांचा व्रतबंध करण्यात आला. तेव्हा त्यांनी सर्वांसमोर प्रत्येक वेदाची प्रत्येक संहिता, ऋचा स्पष्ट स्वरात म्हणून दाखवल्या. ब्रह्मचर्य व्रत घेतल्यावर त्यांनी सर्वांना अनुग्रह देण्यास प्रारंभ केला. त्यांना ज्योतिष विद्येचं गहन ज्ञान होतं. ते ज्याला अनुग्रह देत त्याला त्याच्या भावी जन्माविषयी सविस्तर सांगत असत. पुढे असंही सांगत की माझं जीवित कार्य फक्त 30 वर्षे आहे. त्यानंतर 28 वर्षे अंतरिक्षात भ्रमण होईल. पुढे मी नृसिंह सरस्वती रूपात अवतरित होईन. मोठमोठे धर्मकार्य करत श्रीपाद 16 वर्षांचे झाले. आई वडिलांची इच्छा होती की श्रीपादांनी ब्रह्मचर्य व्रत सोडून गृहस्थ धर्म घ्यावा. तेव्हा त्यांची आई त्यांना म्हणाली, आता त्याचं लग्नाचं वय झालं आहे. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले की त्यांचं वैराग्याशी लग्न झालं आहे आणि ते येथून लवकरच प्रस्थान करणार आहेत. हे ऐकून आई वडिलांना खूप दुःख झालं. शोकाकुल अंतःकरणाने ते त्यांना म्हणाले की तूच आमचा एकमेव आधार आहेस. एक पुत्र अंध, दुसरा अपंग. अशा परिस्थितीत तू जर निघून गेलास तर आमची भविष्यकालीन परिस्थिती फार कठीण होईल.
यावर श्रीपादांनी दोन्ही भावांवर अमृत दृष्टी टाकली. ताबडतोब त्यांचे व्यंग नष्ट झाले. अंधत्व अपंगत्व नष्ट होऊन त्यांना दिव्य देह प्राप्त झाला. ते वेद संपन्न झाले. श्रीपाद आई वडिलांना म्हणाले की दोन्ही भावांना पूर्ण आयुष्य मिळेल, ते तुमची सेवा करतील. असं आश्वासन दिल्यावर आई वडिलांनी त्यांना जाण्याची परवानगी दिली. त्यानंतरचं त्यांचं जीवन गुरुलीलायुक्त आहे.